प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये नागपूर इथं झालेल्या स्पर्धेत विदर्भानं काल शेष भारत संघाचा ९३ धावांनी पराभव करत तिसऱ्यांदा इराणी चषकावर नाव कोरलं. ५ दिवसांच्या या सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात अथर्व तायडेच्या १४३ आणि यश राठोडच्या ९१ धावांच्या जोरावर ३४२ धावा केल्या, तर शेष भारताचा डाव २१४ धावांवर आटोपला. दुसऱ्या डावात विदर्भानं २३२ धावा केल्या, त्यामुळे त्यांची आघाडी ३६० धावांची झाली. त्यानंतर शेष भारताचा दुसरा डाव २६७ धावात गुंडाळला. हर्ष दुबेनं ४ बळी घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या यशाबद्दल विदर्भ क्रिकेट संघाचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय क्रिकेट संघाला विदर्भ रणजी संघाच्या माध्यमातून उत्तमोत्तम खेळाडू लाभतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. महिला एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथं काल झालेल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानवर ८८ धावांनी विजय मिळवला. भारतीय संघाचा हा स्पर्धेतील सलग दुसरा विजय आहे. वेगवान गोलंदाज क्रांती गौड, फिरकी गोलंदाज दीप्ती शर्मा आणि स्नेह राणा यांच्या भरीव कामगिरीच्या जोरावर भारतीय संघानं हा विजय मिळवला. प्रथम फलंदाजीसाठी निमंत्रित केलेल्या भारतीय संघानं पाकिस्तानसमोर विजयासाठी २४७ धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र भारतीय गोलंदाजांनी पाकिस्तानचा संघ ४३ षटकात १५९ धावांवर गारद केला. भारतीय महिला संघाचा पुढचा सामना दक्षिण आफ्रिकेबरोबर विशाखापट्टणम इथं गुरुवारी होणार आहे. नवी दिल्लीत झालेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी आतापर्यंतची सर्वोत्कृष्ट कामगिरी केली आहे. ६ सुवर्णपदकांसह एकूण २२ पदकांची कमाई करत भारत पदकतालिकेत 10व्या स्थानी राहिला. या कामगिरीमुळे पुढच्या वर्षी होणाऱ्या पॅरा आशियाई स्पर्धेसाठी खेळाडूंचं मनोबल वाढवण्यास मदत झाली आहे. बिहारमध्ये सततच्या पावसामुळे आणि कोसी.